नमस्कार यूट्यूब फॅमिली,
नमस्कार.
तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आमच्या चॅनलचं नाव आहे D S M bond vlogs. हे माझे हजबंड, मी त्यांची वाईफ. ही आमची मुलगी, हिचं नाव आहे मायरा.
आणि आम्ही
हिला लाडाने बोलतो मायू.
आणि मी बोलतो माई. तर आम्ही आज आमच्या यूट्यूब चॅनलला आज आमचा पहिला दिवस आहे, तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा जरा.
अगोदर चॅनल होतं आमचं,
हां, अगोदर आमचा चॅनल होता धीरज बॉन्ड स्पेशल व्हिडिओज. तर <clears throat> त्या तो चॅनल आम्ही जवळजवळ आठ महिने आठ ते नऊ महिने म्हणजे यूज केला. म्हणजे त्याच्यावर आम्ही आठ महिने म्हणजे पन्नास पन्नास व्हिडिओ अपलोड केले असतील, पण आमच्या आम्हाला काय त्या व्हिडिओवर व्ह्यूज पण भेटत नव्हते आणि आम्हाला आमचा चॅनल सबस्क्राईब पण होत कोण करत नव्हता.
कोणी करत नव्हतं.
आम्ही खूप वाट बघितली. तर आम्ही नंतर इन्फॉर्मेशन काढली, म्हणजे कोणा एक दोन मित्रांना विचारलं की का रे म्हणजे यूट्यूब का आमचं हा सबस्क्राईब आणि व्ह्यूज का नाही भेटत. तर ते बोलतात की अरे त्याची खूप सेटिंग असते मोठी. मी बोललो काय तुम्हाला माहिती आहे का? ते बोलतात <clears throat> नाही. मी असंच यूट्यूबवर नंतर ठरवलं की कुठून तरी माहिती कोणतरी देईल यूट्यूब चॅनल ओपन करून. बऱ्याच जणांना विचारलं, पण ते काय कोणीच कोणच सपोर्ट करत नव्हता आणि ते बोलतात आम्हाला पण माहीत नाही, हे ते बोलून टाळून द्यायचे. नंतर मी बघितलं की आपण जाऊ यूट्यूबवरच माहिती काढू कशी कशी सेटिंग असते. तर मी आता दोन तीन दिवस ते सलग व्हिडिओ बघत होतो की यूट्यूब चॅनल कसा ओपन करायचा, कुठली सेटिंग कशी करायची, असे मी एक आता ज दोन दिवस बघून बघून ती पूर्ण सेटिंग करून घेतली.
यूट्यूबवर मग सर्च.
आणि आता आम्ही हा नवीन यूट्यूब चॅनल ओपन केला. या चॅनलचं नाव आहे D S M bond vlogs. तर तुम्ही या, आम्हाला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर तुम्ही आणि या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर नक्की करा.
तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला.
आणि आम्ही तुम्हाला मग नवीन नवीन बघण्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ
Vlogs भेटतील तुम्हाला
नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ येत राहू. <clears throat> नवीन नवीन Blogs, डेली डेली काय आमचं डेली घडामोडी आणि कधी दर संडेच्या गावाकडे गावाकडे जातो त्या व्हिडिओ घेऊन राह, तिकडे नदीवरची मासेमारी कशी हे ते नवीन गावाकडचे व्हिडिओ, इकडचे Daly videos आमचे आम्ही तुम्हाला दाखवत राहू.
आमच्या गाव गावाकडचे.
तर आम्हाला तुम्ही जरा सपोर्ट करत राहा, जरा म्हणजे जास्तच सपोर्ट करा. <laughs>
<laughs>
आणि आम्हाला काय एवढी अजून यूट्यूबची माहिती नाही.
माहिती नाहीये.
आज आम्ही हा पहिलाच म्हणजे हा आता आम्ही पहिलाच बोलतोय असं.
हम्म, पहिल्यांदाच हा व्हिडिओ असं काढतोय आणि ब्लॉग करतोय.
अगोदर पहिल्यांदाच आम्ही
तर काही चुकत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, नक्कीच आम्ही त्याच्यात सुधारणा करू.
हा कमेंटमध्ये कळवा <laughs> नक्की नक्की कळवा की तुम्ही काय तुमचं चुकतंय.
हम्म.
म्हणजे आम्हाला अजून एवढं बोलायचं माहिती नाही. अगोदर आम्ही ते डे तर माझा धीरज बॉन्ड स्पेशल व्हिडिओ चॅनल होता ना, त्याच्यावर आम्ही करायचो, पण त्याच्यावर आम्ही लग्नाचे, डान्सचे आणि बोलत बोलत नव्हतो त्या चॅनलवर कधी. असेच आम्ही व्हिडिओ अपलोड करायचो,
हम्म.
असे अपलोड करत राहायचो, पण काय त्याच्यावर आम्हाला काय एवढा रिस्पॉन्स भेटला नाही.
त्यासाठी हा नवीन चॅनल ओपन केलाय.
आणि याच्यासाठी जरा खूपच मेहनत केले.
<laughs> तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
<laughs>
शेअर करा चॅनलला, लाईक करा.
सबस्क्राईब करा,
<laughs>
विनंती आहे तुम्हाला. अजून काय बोलायचं आहे का?
अजून भरपूर काय बोलायचं आहे. पहिला व्लॉग आहे, काय कळत नाही काय बोलायचं काय नाही बोलायचं, एवढी काही माहिती नाही आहे.
हा
आता तेच आता आम्ही थोडी सुधारणा करू स्वतःमध्ये बोलण्याचा, कारण की एवढी माहिती नाही कसं बोलायचं, कसे Blogs करायचे, हे पहिल्यांदाच आहे, समजून घ्या.
आता काय एवढा आठवत पण नाही, तर आम्ही काय आठवण आठवण बोलतोय आणि मध्ये मध्ये चुकतो पण बोलायला, कसं बोलायचं काय काय कळतच नाही एवढं.
हां हां, काय एवढी माहिती नाही आहे ना, कारण की पहिल्यांदा आहे आणि पहिल्यांदा व्हिडिओ काढतोय.
हा.
सपोर्ट करा आणि काय कळ काय आमचं चुकत असेल तर कमेंट करून सांगा का काय चुकतंय, मग त्याच्यात आम्ही सुधारणा करू, व्यवस्थित बोलायचा प्रयत्न करू.
हम्म. हम्म. हा.
मराठी मराठी माणसाला सपोर्ट करा.
आणि सगळ्यांनी सपोर्ट करा, ऑल इंडिया आपले मराठी सर्व.
<laughs> हम्म.
पण आमचा चा आपण तर मराठीमधूनच ओपन केला आहे, आपण मराठी माणसाचं मराठीमधूनच ओपन केला आहे.
मराठीमध्ये Vlogs करणार आहोत. हम्म.
तर आता आपण एवढंच बोलू <laughs> आणि आता नवीन तुमच्यासाठी व्लॉग उद्यापासून घेऊन येत, नक्की तुम्हाला बघायला नक्की भेटेल.
नक्की भेटतील आणि आम्ही सुधारणा सुधारणा नक्की करू. तुम्ही सांगा काय चुकतंय, कसं बोलायला हवंय आम्ही, कारण की एवढी माहिती नाही आहे आम्हाला.
हां.
आम्ही तरी पण करतोय, प्रयत्न करतोय. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा,
तर तुम्ही या व्हिडिओला पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जरा नक्की.
नक्की करा.
तुम्हाला आम्हाला तुमच्या सपोर्टची खूपच गरज आहे जरा. चल चलो, बाय बाय <laughs> bye bye bye.
बाय, नंतर भेटू, पुन्हा भेटू,
पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू नक्की, काहीतरी तुमच्यासाठी नवीन घेऊन येऊ.
येऊ.
Bye bye.